मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्री नंबर 1 कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर 2 कोण. जयंतराव राणेसाहेब बसलेत, त्यांनी राणेसाहेबांना फोन दिला. राणेसाहेब म्हटले, जयंत ते जाऊ दे, तू म्हणशील तो वेळ, पण कपडे काय घालणार सांग. बळजबरीनं माप घेऊन दुसऱ्या दिवशी मी अर्थसंकल्प मांडला. त्यावेळी नारायण राणे साहेबांचा सफा काय ते कोट घालून, कपडे घालून मी अर्थसंकल्प मांडला. आता गोपीनाथराव मुंडे साहेब इथंच बसायचे आणि इतकं जोरात भाषण करायचे आणि परत माझ्याच खोलीत यायचे, मी जयंत चहा दे, माझ्याच विरोधी भाषण केलेलं असायचं आणि चहा प्यायचे. मला बसायचं होतं, पण भुजबळ साहेब म्हटले, जयंत थांब रे तू, आता तू कशाला, तू पक्ष बघ, दादा विरोधी पक्ष नेते होतील. भुजबळ साहेबांनी निवाडा केला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विजय वडेट्टीवारजी यांना विरोधी पक्ष नेतेपदावर बसण्याची संधी विरोधी पक्षाच्या वतीनं दिली आणि त्यांच्या अभिनंदनाच्या ठरावावर मी बोलायला उभा आहे. अध्यक्ष महोदय, विरोधी पक्ष नेत्यांचं महत्त्व एवढं आहे की दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी मागून येणाऱ्या आमदारांच्याकडे लक्ष देण्याच्या ऐवजी विरोधी पक्ष नेत्यांच्या संदर्भात होणाऱ्या वर्णनाच्या भाषणाकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. मुख्यमंत्री एकाग्र,
माझं आमच्या दोघांचं लक्ष तुमच्याकडे, पण तुमचंच नाही त्याला मी काय?
विरोधी पक्ष मुख्यमंत्री विचलित न होता लक्ष देऊन सर्वांची भाषणं ऐकतायत, पण दोन उपमुख्यमंत्री काही लक्ष द्यायला तयार नाही. आता मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं पाहिजे की उपमुख्यमंत्री नंबर 1 कोण आणि उपमुख्यमंत्री नंबर 2 कोण. मुख्यमंत्र्यांनी हे सांगायला पाहिजे, ते बाकीचे सांगायला लागलेत, कसं होणार?
काय चिंता करू नका, बसून बोललेलं मी रेकॉर्डर घेणार नाही, म्हणूनच ते बसून बोलले.
अध्यक्ष महोदय, विनोदाचा भाग सोडून देऊ, पण विजय वडेट्टीवार हे विदर्भाचे एक झुंजार आणि लढाऊ व्यक्तिमत्व आहे. बऱ्याच प्रसंगात सभागृहामध्ये देखील आणि बाहेर देखील विरोधी पक्षाची आमदार म्हणून कामगिरी देखील त्यांनी अतिशय उत्कृष्टपणाने पार पाडलेली आहे.
यावेळी झुंजार व्यक्तिमत्व त्या ठिकाणी बसणं आवश्यक होतं आणि मला वाटतं की विरोधी पक्षाच्या वतीनं एक झुंजार खंबीर असा नेता आज त्या ठिकाणी बसलेला आहे. मला खात्री आहे की विरोधी पक्ष नेते म्हणून ते महाराष्ट्रातल्या सर्व प्रश्नांना योग्य न्याय देतील. महाराष्ट्राच्या समोर बरेच प्रश्न आहेत. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, शेतीमालाच्या भावाचे प्रश्न आहेत, बेरोजगारीचे प्रश्न आहेत. शेतकरी महाराष्ट्रातला मेटाकुटीला आलाय, निसर्गाच्या अवकृपेमुळे त्यांना मिळालेल्या न मिळालेल्या मदतीचा प्रश्न आहे. महागाईचा आगडोंब उसळलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजकीय संस्कृतीत काही बदल फार मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात आता यायला लागलेला आहे. आणि या सगळ्यातून मार्ग काढून खंबीरपणाने विरोधी पक्ष नेता म्हणून काम करण्याची जबाबदारी वडेट्टीवार साहेबांच्यावर आपण सगळ्यांनी सोपवलेली आहे. अनेक प्रश्न असे आहेत की ज्याला सभागृहात वाचा फोडण्याची आवश्यकता आहे आणि विरोधी पक्ष नेते जर जागेवर असतील आणि खंबीर असतील तर अनेक प्रश्नांना या खुर्चीनं न्याय दिलेला आहे, हे मी गेल्या 35 वर्षात जवळपास पाहिलेलं आहे. नारायण राणे साहेबांचा मी उल्लेख करेन. नारायण राणे साहेब असे विरोधी पक्ष नेते होते की त्यांनी नुसतं डावीकडे बघितलं तर इकडचं सगळं सैन्य खाली बसायचं. एवढा नारायण राणे साहेबांचा प्रभाव, दरारा होता. नुसतं वळून असं बघितलं, असा हात करायला लागायचा नाही की सगळे विरोधी पक्ष नेते, विरोधी पक्षातले आमदार अर्धा सेकंदात खाली बसायचे. नारायण राणे साहेबांचा विषयाचा अभ्यास देखील मोठा होता. एखादा विषय बघितला की एवढा खोल अभ्यास करायचे. सभागृहात इथं बसून त्यांनी अनेक भाषणं केली आणि मी त्यावेळी अर्थमंत्री होतो. प्रत्येक अर्थ संकल्पाच्या वेळी त्यांचं भाषण हे इतकं प्रचंड अभ्यास करून असायचं, त्याची उत्तरं काढून उत्तरं देणं हे काम आम्ही करायचो, पण त्यांचं भाषण मात्र उत्कृष्ट असायचं. आणि त्यावेळी सभागृहात असं वाटायचं की काय जयंत पाटलांनी अर्थसंकल्प मांडलाय, हे सगळं चुकीचंच मांडलेलं आहे. एवढा प्रचंड प्रभाव ते भाषणात तयार करायचे. खडसे साहेबही तसाच जोरात बोलण्याची दोघांची जी ढब आहे ती जोरातची होती. पण मला आठवतं की विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा संबंध नेहमी सौहार्दपूर्ण असला पाहिजे.
विरोधी पक्षात बसणाऱ्यांच्या बरोबर सत्तारूढ पक्षाने चांगलं वागलं पाहिजे, आपुलकीने वागलं पाहिजे, त्यांना कोणता त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. पण विरोधी पक्षात बसलेल्या विरोधी पक्ष नेत्यांनी सत्तारूढ पक्षाची कशी काळजी घेतली पाहिजे याचं एक उदाहरण मी सांगेन. मी एकदा अर्थसंकल्प मांडणार होतो, क्रिकेटची मॅच 4 वाजता होती, म्हणून मी अरुण गुजराती सभापती होते त्यांना विनंती केली की मला उद्या अर्थसंकल्प जरा लवकर मांडायला पाहिजे, 1 वाजता 2 वाजता, कारण मॅच 4 वाजता सुरू झाली की कोणी अर्थसंकल्प बघणार नाही. तर ते म्हटले विरोधी पक्ष नेत्यांशी बोललं पाहिजे. जयंतराव राणेसाहेब बसलेत, त्यांनी राणेसाहेबांना फोन दिला. राणेसाहेब म्हटले जयंत ते जाऊ दे, तू म्हणशील तो वेळ, पण कपडे काय घालणार सांग. मी म्हटलं कपडे आता काय शर्ट पॅन्टच म्हटलं, त्यावेळी वजन मी बरंच कमी केलेलं होतं, म्हटलं काही बसेना झाले. अरे नाही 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 नाही, महाराष्ट्राचा अर्थमंत्री सुटात आणि बुटातच आला पाहिजे. अहो साहेब बसत नाही, जरा साईज बिघडली आहे. ठीक आहे म्हटले. <laughs> मी इकडं आलो माझ्या दालनात आदल्या दिवशी, त्या गबानाचा टेलर हजर, तो सारखा हात लावायचा. मी म्हटलं अंगाला हात लावायचा नाही, मी काय माप देणार नाही. तर सारखा नाही नाही धरा साहेब, आम्हाला साहेबांनी सांगितलं. बळजबरीनं माप घेऊन दुसऱ्या दिवशी मी अर्थसंकल्प मांडला. त्यावेळी नारायण राणे साहेबांचा सफा काय ते कोट घालून कपडे घालून मी अर्थसंकल्प मांडला. ही हा एक मला म्हणजे सांगण्याचा मुद्दा. नाही नाही, न देताच असायचा त्यावेळी, तसं काय असा करप्ट प्रॅक्टिसेसचा भाग त्याच्यात काही नव्हता, तो प्रेमाचा भाग होता. पण मला हे सांगायचं आहे की हा विरोधी पक्षाचा आणि सत्तारूढ पक्षाचा संबंध अतिशय मधुर असला पाहिजे. विरोधी सभागृहात कितीही टोकाचं बोललं तरी सभागृहाच्या बाहेर जाऊन, आता गोपीनाथराव मुंडे साहेब इथंच बसायचे आणि इतकं जोरात भाषण करायचे आणि परत माझ्याच खोलीत यायचे, मी जयंत चहा दे, माझ्याच विरोधी भाषण केलेलं असायचं आणि चहा प्यायचे. सांगायचा मतितार्थ की विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष याचा संबंध हा सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर सौहार्दपूर्ण असला पाहिजे. विरोधी पक्षालाही हा विश्वास पाहिजे की किती जोरात अंगावर गेलो तरी सत्तारूढ पक्ष त्या प्रश्नापुरताच उत्तराचा संदर्भ घेईल, बाकीचे संदर्भ गोळा करत बसणार नाही. हा विरोधी पक्षाला आत्मविश्वास असण्याची गरज आहे.
अध्यक्ष महोदय, मी माझ्या मनात हा विचार आला की ती जी खुर्ची आहे तर ते शिंदे साहेबांनाच मी विचारणार होतो, पण काय वेळ मिळाला नाही, की तिथे काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे आपण, पंचमहाभूताची पूजा किंवा काहीतरी त्या खुर्चीची पूजा केली पाहिजे. कारण जो त्या खुर्चीवर बसतो, मलाही बसायचं होतं, मला बसायचं होतं, पण भुजबळ साहेब म्हटले, जयंत थांब रे तू, आता तू कशाला, तू पक्ष बघ, दादा विरोधी पक्ष नेते होतील. भुजबळ साहेबांनी निवाडा केला. पण नशीब कसं असतं बघा, जो त्या खुर्चीवर बसेल तो तिकडे जाऊन बसतो. नाही, म्हणून पूजा करायची होती. आता 2 दिवस झाल्यावर
अशोकराव, तुम्हाला माघार घ्यावी लागेल, मी तुम्हाला सांगतोय, तुम्ही बघा. ते म्हणले आता नाही बसणार, मी म्हणलं तुम्हाला.
त्या खुर्चीवरची काहीतरी अध्यक्ष महोदय, मी शिंदे साहेबांनाच हे विचारणार की कोणती पूजा केली पाहिजे की ज्यामध्ये आपल्याला ते तिथं बसलेला माणूस तेवढी टर्म संपेपर्यंत तिथं राहायला पाहिजे. करायला लागेल. तर माझी विनंती अध्यक्ष महोदय अशी आहे की महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेत्याचं काम करताना मागच्या वेळी ते विरोधी पक्ष नेते झाले आणि विरोधी पक्ष नेते 6 महिनेच राहिले आणि 4 महिनेच राहिले. 4 महिन्यानंतर त्यांचं विरोधी पक्ष नेतेपद आम्हाला सत्ता मिळवून दिलं. आणि म्हणून आज तुम्ही तिथं विरोधी पक्ष नेते म्हणून बसलेला आहात, हा एक शुभ शकून आहे असं म्हणायला हरकत नाही. तुमच्या या विरोधी पक्ष नेत्याच्या खुर्चीवर तुम्ही बसल्यामुळे मी म्हणतोय ती पूजा करणं आवश्यकच आहे. तरी पण आपण बसलेला असल्यामुळे मला खात्री आहे की पुढच्या वेळी या भागाचे बसलेले सदस्य निश्चितपणाने सत्तेच्या बाजूला जातील. शेवटी पाय गुणाचा देखील फार महत्वाचा भाग असतो. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातल्या सर्व प्रश्नांना चांगला न्याय देण्याचं काम वडेट्टीवार साहेब करतील आणि महाराष्ट्रातल्या विशेषतः रंजल्या गांजलेल्यांचा प्रश्न मांडण्यासाठी विरोधी पक्ष नेते म्हणून ते ज्यावेळी उभे राहतील त्यावेळी अध्यक्ष महोदय आपण देखील त्यांना तेवढ्याच, कारण विरोधी पक्ष नेत्याने उभा राहून बोलायचं म्हटलं की पहिली प्रायोरिटी विरोधी पक्ष नेत्याला असते आणि त्यामुळे मला खात्री आहे की आपल्याकडूनही त्यांच्याशी तोच सद्भावाचा भाग राहील. आपल्या दोघांचे संबंध देखील मधुर राहिले पाहिजेत, हे फार महत्वाचं आहे.
कारण संबंध बिघडले की सगळंच बिघडत जातं. त्यामुळे आपण देखील विरोधी पक्ष नेत्यांच्या कामाला अधिक प्रोत्साहनात्मक काम कराल. शेवटी या सभागृहात आपण लोकांचे प्रश्न मांडायला येतो आणि त्यामुळे मला असं खात्रीनं वाटतंय की त्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी या अधिवेशनात सभागृह बंद जवळपास न पडता आपण बरंच कामकाज केलं. त्याच पद्धतीनं हे महाराष्ट्राचं लोकशाहीचं मंदिर लोकांना न्याय देण्यासाठी वापरण्याचं काम विजय वडेट्टीवार साहेब करतील. या निमित्तानं त्यांना मी त्यांच्या निवडीबद्दल शुभेच्छा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं देतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.